महत्त्व सांगितलं आणि संतांचं लक्षण सांगितलं. काय संतांचं लक्षण आहे महाराज? तुकोबारायांच्या गाथेचं चिंतन केलं, अवलोकन केलं तर तुकोबा यांच्या गाथेमध्ये महाराज वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी गाथ्यामध्ये वर्णन केलं. संत महात्मे सहजासहजी कळत नाहीत, कारण की सहजासहजी कळणं आणि सहजासहजी भेटणं संत सोपे नाहीत महाराज. म्हणून तुकोबारायांच्या गाथेमध्ये अवलोकन केलं, चिंतन केलं, वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी गाथ्यामध्ये महिमा सांगितला. कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांचा महिमा सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांची स्वरूपता सांगतात, जगद्गुरु श्री तुकोबाराय कधी कधी दुर्लभता सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या उपकाराचा महिमा सांगतात. वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबाराय गाथेमध्ये वर्णन केलंय. संतांचा महिमा किती लौकिक आहे महाराज, सांगेल तुम्हाला. पहा, एखाद्या सामान्य माणसाचा जर दादा महिमा कळायचा असेल तर त्या माणसाचा आधी आपल्याला त्या सगळं चरित्र पाहिलं पाहिजे. माणसाचं आपण अगोदर चरित्र पाहिलं तर तो माणूस अगोदर कळत असतो. तसं संतांचा महिमा आपल्याला पाहायचा असेल तर त्याला संतच व्हावं लागतं. संतांचा महिमा कळण्याकरता संत व्हावं लागतं. संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, किंवा भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभया गती आणि काती. कारण की संतांचा महिमा कळण्याकरता संत व्हावं लागतं. पहा, संतांचं एक स्वरूप असतं आणि संतांचं एक कर्तृत्व असतं. ज्यावेळेस माणसाला स्वरूप कळत नाही त्यावेळेस कर्तृत्वाचं अवलोकन करावं लागतं. बऱ्याच माणसांना माझे ज्ञानोबाराय माहीत नाहीत आबा, पण ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला म्हणून जगाला ज्ञानोबाराय कळाले. बऱ्याच ज्ञानोबारायांनी महाराज माझ्या ज्ञानोबारायांनी भिंत चालवली म्हणून ज्ञानोबाराय कळाले. अहो, ज्ञानोबाराय रेडा बोलवण्याकरता आणि भिंत चालवण्याकरता आले नव्हते. कारण की ज्ञानोबाराय रेडा बोलण्याचं काय नवल आहे? आमच्यासारखे रेडे ज्ञानोबाराय बोलवतात. कारण की महाराज ज्ञानोबारायांचा अधिकार एवढा, ज्यावेळेस ज्ञानोबारायांचं स्वरूप जवळ कळत नाही तोपर्यंत कर्तृत्वाचं अवलोकन करावं लागतं. संत हे अंतरंगाने असतात आणि अंतरंगाचा महिमा सामान्य माणसाला कळत नाही. पहा, सामान्य माणसं बाहेरून संत असतात. काय म्हणतो? सामान्य माणसं बाहेरून संत असतात, आतून माणसं असतात. पण माणसं सामान्य माणसं बाहेरून माणसं असतात पण आतून संत असतात. संतांचा महिमा विशेष आहे म्हणून संतांच्या महिमाचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. कधी कधी जगद्गुरु तुकोबारायांनी संतांच्या संगतीचं महत्त्व सांगितलं. संतांची जीवनामध्ये संगत झाल्यानंतर जीवनामध्ये कोणत्याच प्रकारची आस राहत नाही. हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम त्यांचे दास पुढे आस उरेना.
म्हणविता त्यांची दास पुढे
संतांची जीवनामध्ये आपली क्षणभर जरी संगत घेतली तर जीवनाचं कल्याण होल्याशिवाय राहत नाही.
कारण की माणूस घडतो ही संगतीनं आणि माणूस बिघडतो ही संगतीनं. अर्धक्षण घडता संतांची संगती आणि तेने होय शांती महत् बापा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतात. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये चिंतन केलं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या अवताराचा महिमा सांगितला. काय जगद्गुरु तुकोबारायांचा अवताराचा महिमा महाराज? जगद्गुरु तुकोबाराय या भूतलावर कशा करता येतात? येते उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. उपकार करण्याकरता संत महात्मे या भूतलावर येतात. का? जे आडमार्गानं चाललेलं जग आहे ना, त्याला सन्मार्ग दाखवण्याकरता संत महात्मे अवतार धारण करा. संत महात्मे भूतलावर अवतार धारण करण्याकरता येतात.
उपकारासाठी केले.
म्हणून संतांच्या अवताराचा देखील विशेष महिमा. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराय जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्याकरता संत महात्मे अवतार घेतात. तुकोबारायांनी एका ठिकाणी सांगितलं अवतार कशा करता धारण करायचा, स्वतंत्र सांगितलं. घेई नमी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारी. कारण की तुकोबारायांचा अवतार जगाचा कल्याण करताय. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टभीती परोपकारे. म्हणून संतांच्या अवताराचा देखील महिमा सांगितला. संतांचे स्वरूपा देखील सांगितली. संतांचं आणि देवाचं स्वरूप एक आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. जगद्गुरु तुकोबारायांनी वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी महिमा सांगितला. आणि एक लक्षण सांगितलं तुकोबारायांचं, ते लक्षण कोणचं महाराज? पहा, एखाद्या वेळेस एखादी गोष्ट प्राप्त झाली आपल्याला, ऐका, आणि ती वस्तू प्राप्त झाल्यानंतर महाराज त्यामध्ये जास्त आनंद नाही, कारण की मिळण्यापेक्षा त्या गोष्टीमध्ये कळण्यात आनंद आहे. म्हणून महाराज संतांचं एक आवर्जून लक्षण महाराज, तेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. तुका म्हणे तैसा सज्जनापासून आणि पाहता अवगुण मिळेची ना. सज्जनापाशी कोणता अवगुण बघायला मिळत नाही. पहा, या सृष्टीचा या जगामध्ये विचार केला, या जगामध्ये काही माणसं सज्जन आहेत, काही माणसं दुर्जन आहेत, काही माणसं सज्जन आहेत आणि काही माणसं दुर्जन आहेत. काही माणसं सज्जनही नाहीत आणि दुर्जनही नाहीत. काही माणसाकडे अवगुण आहेत, काही माणसाकडे अवगुण नाहीत. काही माणसाकडे अवगुण आहेत आणि दुर्गुण आहेत महाराज. काही माणसं सज्जन आहेत आणि वाईटही आहेत. पहा, तुम्हाला आता सगळ्यांना विचारेल, माझा अधिकार नाही. जेवढे जेवढे आता या ठिकाणी मंडपामध्ये बसलेले जेवढे जेवढे सज्जन माणसं आहेत त्यांनी हात वर करा बोला, एक मिनिट करा. जेवढे जेवढे सज्जन आहेत, सज्जन, वा, दोन चार हात दिसाले बर.
तेच खरे बदमाशी.
आता जे जे दुर्जन आहेत त्यांनी हात वर करा बरं. सज्जनाला तर दोन चार हात दिसले, दुर्जनाला महाराज सज्जन म्हणून घ्यायची स्वतःला हिंमत नाही आणि दुर्जन म्हणून घ्यायचं आपल्याला ताकद नाही. त्यात अडकलेलं जीवन म्हणजे मानवी जीवन आहे महाराज. का? कारण की एक तर देव सज्जनाला भेटतो, नसता दुर्जनाला भेटतो.
हनुमंतरायासारखं ब्रह्मचारी पवित्र राहावं लागतं, त्याला देव भेटतो. नसता रावणासारखे कुणाचे तर पळून न्यावं लागतं, त्याला देव भेटतो. कारण की आपण रावणा इतके दुर्जनही नाहीत आणि हनुमंतराय इतके पवित्रही नाहीत. आपल्याकडे काही दुर्जनतेचे लक्षण आहेत आणि काही सज्जनाचे लक्षण आहेत. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
मी तर असं म्हणेल, कमीत कमी माणसाकडे तीन तर अवगुण नसू नये. तीन कोणचे तीन? काम माणसाकडे नसू नये, क्रोध माणसाकडे नसू नये आणि लोभही नसू नये. काम किती वाईट आहे हो. कामाने या सर्व जगाला मोहित केलं महाराज. एवढा काम वाईट आहे महाराज. ज्यावेळेस माझे तुकोबाराय भजन करण्याकरता भंडारा डोंगरावर गेले आणि भंडारा डोंगरावर गेल्यानंतर देहू गावातल्या लोकांना वाईट वाटलं महाराज. वाईट वाटल्यानंतर दुर्जन माणसांनी काय केली महाराज, एक स्त्री तुकोबारायांकडे पाठविली आणि सांगितलं तुकोबारायांना जाऊन कामाविषयी मोहित करा. ती स्त्री नटून गेली आणि नटून थाटामाटात गेली. तुकोबाराय माझे भजन करत होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ज्यावेळेस माझे तुकोबाराय भजन करत होते, हां, आणि भजन करत असताना ती स्त्री गेली महाराज तुकोबारायकडे. तुकोबाराय म्हटले, अगं माय, कारण की माझी दृष्टी तशी नाही. तुकोबारायांनी उपदेश केला, जाई ओ तुमाते न करी सायास, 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 आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबाराय म्हणतात, जाई ओ तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबारायांनी त्या स्त्रीला सांगितलं आम्ही तसे नाहीत. त्याच वेळेस महाराज तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला. तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाम. मग तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला. तुकोबारायांनी महाराज क्रोधावर देखील विजय मिळवला. कामही अवगुण महाराज वाईट आहे, क्रोधही वाईट आहे. किती क्रोध वाईट आहे सांगू का? आता आषाढीची वारी गेली, लोक एवढा क्रोध किती वाईट आहे महाराज. आबा वारीला जातात आणि वारीला गेल्यानंतर महाराज भगवंताचं दर्शनाला जातात. एक दिवस एक रात्र 24 घंटे महाराज त्या दर्शन वारीमध्ये थांबतात. आणि थांबल्यानंतर महाराज पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये गेल्या आणि गेल्यानंतर एखाद्या माणसाचा धक्का लागला. धक्का लागला आणि तिथंच दोघांचे भांडण लागले. भांडण असे लागले आबा, दोघांचे हाणामारी हाणामारीत मंदिर कवा गेलं, देव बाहेर आला. नंतर म्हणले अरे दर्शनच राहून गेलं. एवढा क्रोध वाईट आहे महाराज. क्रोधाने महाराज, क्रोधाने कुणीच आजपर्यंत चांगला झाला नाही. कारण की संत महात्म्याने आमचा क्रोधही जिंकला. किती जिंकला महाराज. ज्यावेळेस माझे मंबाजी भवानी महाराज जगद्गुरु तुकोबारायांना काट्यांनी मारलं, काट्यांनी मारल्यानंतरही महाराज दररोज तुकोबारायांच्या कीर्तनाला उपस्थित असणारे मंजाजी बाबा दिसले नाहीत. दिसल्यानंतर तुकोबाराय घरी गेले आणि घरी गेल्यानंतर सांगितलं, तुमचे हात दुखतेत का, पाय दुखतेत का? त्यांनी सांगितलं, काय साधूचं अंतकरण असेल. काठीने, काट्याच्या काठीने तुकोबारायांना मारलं आणि मारल्यानंतर देखीलही महाराज तुकोबाराय त्या मंबाजी बाबाच्या घरी जातात आणि सांगतात, तुमचे हात दुखतेत का, पाय दुखतेत का, चला माझ्या कीर्तनाला. साधूंनी महाराज क्रोधही महाराज क्रोधावर विजयी मिळवला. काम क्रोध लोभ निमाले ठाईची अवघी आनंदाची सृष्टी झाली. कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे, सिंगल प्रमाण म्हणायचा, माझा अधिकार नाही सांगण्याचा.
हा, म्हणून जरा सिंगल म्हणा. नाही नाही, सांगायचे.
विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
संतांनी कामही जिंकला, क्रोधही जिंकला आणि लोभही जिंकला महाराज. लोभ किती वाईट आहे महाराज, लोभाने लोभावर देखील विजयी मिळवला. लोभ किती.